नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
कराड शहरातील शिवाजी स्टेडियम समोरील वेणुताई चव्हाण सभागृह येथे अहिल्यादेवी सामाजिक व शैक्षणिक विकास ट्रस्ट यांच्या वतीने उरुण ईश्वरपूरचे माजी नगराध्यक्ष, धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र ऊर्फ चिमणभाऊ डांगे यांना राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार सन्मानपूर्वक बहाल करण्यात आलाय. यावेळी शाल, फेटा, प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह, श्रीफळ, पुष्पहार व बुके देऊन राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्काराने यथोचितपणे गौरविण्यात आले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण काकडे यांनी केले. दीप प्रज्वलनाने समारंभास सुरुवात करण्यात आले. पुरस्कार वितरण सोहळ्यास भारती विद्यापीठ पुणे उपाध्यक्ष वसंतदादा पाटील शुगर इन्स्टिट्यूटचे विश्वस्त डॉक्टर इंद्रजित मोहिते, महिला महाविद्यालय कराडचे प्राचार्य डॉक्टर भारत बल्लाळ, बारामतीचे ग्रामीण कथाकार रवींद्र कोकरे, मुंबईचे भूमी अभिलेख अधिकारी उल्हास वाघमोडे, यमो कृष्णा साखर कारखान्याचे संचालक धोंडीराम जाधव, प्राध्यापक साहेबराव चौरे, विश्वासराव मोरे, प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र गोफणे यांच्या शुभहस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. पुरस्कार वितरण समारंभास वाळवा तालुक्यातील माजी नगरसेवक अशोकराव देसाई, पांडुरंग पाटील, सुभाषराव पाटील, बजरंग कदम, DY Tandale, Prakash Kanap, Jayakar Nikam, Umesh Gawade, Abhijit Nangare, Vijay Kavathekar, Krishnath Shelke, Arjun Dhotre, Jalinder Koli, Sachin Desai, Sampatrao Tandale, Raghunath Bote, Umesh Gawade, Mahadev Waghmode, Sharad Kolekar, Mangesh Lavate, AK Patil यांच्यासह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.